हाय फ्रेंड्स, मी Dr. Kalpana Kulare. फ्रेंड्स, जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं हाडे आपली कमजोर होत राहतात. मग महिला असो का पुरुष असो, एका ठराविक वयानंतर आपली हाडे कमजोर होऊ लागतात. म्हणजेच आपल्याला कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी असे त्रास उद्भवू लागतात. मग तिशीनंतर आपल्या हाडांची काळजी घेणं खूप आवश्यक असते. आपल्या शरीरातील हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियमची खूप जास्त गरज असते. मग आपल्या अन्नपदार्थातील कॅल्शियम शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन डी हे महत्त्वाचे ठरते. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीचे खूप जास्त महत्त्व आहे. मग व्हिटॅमिन डीचे प्रमाण आपल्याला कुठून भेटणार? तर सकाळी जर कोवळ्या उन्हामध्ये जर आपण दहा ते पंधरा मिनटं ब जर बसलो तर निश्चितच आपल्याला व्हिटॅमिन डीची पूर्तता होते. आणि मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन डीची पूर्तता जर झाली तर आपल्याला हाडांचे कोणतेही त्रास होणार नाही. कॅल्शियमचे प्रमाण किती असायला पाहिजे? आपल्या हाडाच्या मजबूतीसाठी कॅल्शियमचे मुबलक प्रमाणात असणं खूप आवश्यक असते. जसं पहा, महिलांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त कॅल्शियमची गरज असते. महिलांमध्ये जवळपास दररोजची बाराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची पूर्तता होणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे पुरुषांमध्ये जवळपास दररोज एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. दररोज नियमित व्यायाम करणारा व्यक्ती आणि व्यायाम न करणारा व्यक्ती याच्या तुलनेमध्ये जो व्यक्ती दररोज व्यायाम करतो यांची हाडे मजबूत असतात. दररोज जसं पहा, आपल्याला जॉगिंग करणं, सायकलिंग करणं, व्यायाम करणं जर असं जर केलं तर निश्चितच आपली हाडे मजबूत आणि बळकट होण्यास मदत होते. मित्रांनो, धूम्रपान केल्यामुळे आपल्या शरीरातील हाडे कमजोर होतात हे ऐकल्यानंतर कदाचित आश्चर्य वाटलं असेल. नक्कीच मित्रांनो, धूम्रपान केल्यामुळे आपल्या आतड्यामध्ये जे कॅल्शियम शोषून घेतल्या जाते त्यामध्ये बाधा येते आणि धूम्रपानामुळे हाडांमध्ये रक्तप्रवाह कमी होतो. त्यामुळे आपल्या हाडांना जे पोषक तत्व मिळायचे असतात ते मिळत नाही. त्यामुळे आपली हाडे पुन्हा कमजोर होतात. मित्रांनो, जर आपले हाडे मजबूत करायची असेल तर धूम्रपान, मद्यपान करणे थांबवणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपली हाडे मजबूत व बळकट होण्यासाठी प्रोटीनची पण तेवढीच गरज असते. जर आपल्या दैनंदिन जेवणामध्ये जर आपण प्रोटीनची जर पूर्तता केली तर निश्चित आपली हाडे मजबूत आणि बळकट होऊ शकतात. मग हे प्रोटीन कुठून घ्यायचे? जसे पाहतो म्हणलं तर सोया आहे, डाळी आहे, कडधान्य आहे, यातून आपण प्रोटीनची पूर्तता करू शकतो आणि आपले हाडे मजबूत आणि बळकट करू शकतो.
मित्रांनो, लठ्ठपणा हे एक सर्वात मोठे कारण आपल्या हाडांच्या त्रासासाठी हो असू शकते. जसं पहा मित्रांनो, आपल्या जर शरीराचा भार पूर्ण हा आपल्या पायावर आणि पायाच्या सांध्यांवर येऊन पडतो, त्यामुळे सुद्धा आपल्याला हाडांचा त्रास उद्भवू शकतो. जर आपले हाडे चांगली आणि निरोगी ठेवायची असेल तर आपल्याला आपले वजन नियंत्रणात आणणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करू शकता, शेअर करू शकता.